J J Food and व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज परोठ्याची सिरीज चालू केलेली आहे. परोठ्याचा प्रकार पहिला, साधी कणिक मळून घेतलेली आहे पीठ टिंबायची रोजचीच. त्याला आता बघा मी तेल लावून घेते, आतून तेल लावून घ्यायचं. तर आपली आपली पद्धत करायची. हे बघा याच ह्यानं मी हे असं करत आहे. मी हे असे पराठे सरासरी ट्रायंगलच लाटत आहे. माझ्या वडिलांना खूप आवडायचा हा परोठा. रोज त्यांच्या ड्युटीला जाताना हाच नाश्ता असायचा जवळपास. आणि मी हे पण खायचे, मला हा पण आवडतो आणि दुसरा एक पद्धतीचा आवडतो, तुम्हाला दाखवते. सिंपल साधं दुसऱ्या पद्धतीचा नेक्स्ट याला. हे मला आता उशीर होते दुकानला, खाऊन जायचं पटकन. उलटून घ्यायच्या आधी मी थोडंसं तेल लावत आहे. चांगला भाजून घेऊ. हे बघा आपण याला तेल लावून घेऊ. तुम्हाला पाहिजे असेल तर कोरडा करा, काही प्रॉब्लेम नाही. छान फुललेला आहे. याची पण पद्धत दाखवते आज. छान कमी गॅसवर भाजून घ्यायचा खुरपूस. हे बघा. आणि नंतर मी आता हा काढून घ्यायले. हा काढल्यानंतर याची पद्धत अशी आहे. याची पद्धत बघा, कंप्लीट असा उलटायचा. त्याच्यानंतर हे गाईचं तूप, आमच्याकडं दोघी सासासुनाला आम्हाला गाईचंच तूप आवडतं. आज सुनबाईसाठी करून देत आहे, तिची तब्येत बरोबर नाही.
आपल्याला जेवढं शक्य आहे तेवढं तूप घ्यायचं किंवा आपल्याला खायला. आणि बघा, जशी आवडेल तशी साखर टाकायची. सगळ्यात बेस्ट तुमच्या चवीनुसार टाका तुम्ही. खूप छान लागतो. खाऊन तर बघा कधी करून, साधा सोपा मस्त. आता याचा मस्तपैकी असा रोल बनवायचा. याचे दोन भाग करून मुलांना डब्यात पण देऊ शकता तुम्ही. तयार आहे आपले साखर परोठा. याला एक टूथपेस्टची काडी लावली तरी चालतंय.